कोनायसंस स्कूलमध्ये नागपंचमी निमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. सापांविषयी अंधश्रद्धा दूर करण्याचे सर्पमित्रांचे आवाहन. मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी नागपंचमी दिनाचे औचित्य साधून पेण येथील कोनायसंस स्कूलमध्ये सर्पमित्रांच्या वतीने विविध सापांविषयी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्पमित्र योगेंद्र विरकर, करण सोनावणे तसेच ऋत्विक या वन्यजीव रक्षकांनी विद्यार्थ्यांना सापांच्या जीवनाविषयी अचूक माहिती देऊन त्यांच्याशी सुरक्षित वागण्याबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात चित्रफितद्वारे विद्यार्थ्यांना सापांची ओळख, प्रथमोपचार यांसह विविध माहिती देण्यात आली. यावेळेस सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी महाराष्ट्रात आढळणाऱ्या विविध विषारी तसेच बिनविषारी सापांविषयी योग्य ती माहिती स्कूलमधील विद्यार्थ्यांना देऊन गैरसमज दूर केले. तसेच श्रद्धा व अंधश्रद्धा यामधील फरक सरळ सोप्या भाषेत समजावून जनजागृती करण्यात आली. यावेळी विद्यार्थी तसेच शिक्षिकांनी या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला.